तर श्री गुरुदेव दत्त सगळ्यांना. तर मित्रांनो, रात्रीची वेळ आहे आणि आता एक मेसेज आला. ती मेसेज म्हणजे असा होता, तुम्हाला वाचून पण दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा नेमकं काय अडचण आहे. आणि हां, पुढील तीन तास आपल्या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहावे. मंत्रालय मंत्रालयातून आलेला ही मेसेज आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस भयानक पडतो त्या त्या जिल्ह्यामध्ये ही मेसेज पाठवता येते. तर मला वाटतं आता मागच्या चार आठ दिवसापूर्वी सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी कंडिशन तयार झाली होती की एकदम बिकट, नदीला महापूर आलता. निरा जवळचीच ही सीना नदी आहे, निराच म्हणतो सीना नदी, सीना नदीला, आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे परपंच सगळे उद्ध्वस्त झाले. परपंच उद्ध्वस्त म्हणजे घरं उलथापालट झाली, सगळी वाहून गेली, शेती धुवून गेली, पिकं कोसळली सगळी, काय राहिलं नाही पिकांचं, जनावरं मरून गेली, वाहून गेली, आ कुत्री मांजरं सगळं उलथापालट झालं, सगळं सगळा धिगाणा उठला नुसता. इतकी वाईट अवस्था झाली, इतकी वाईट अवस्था झाली की नावच काढ नका. मला एक असं वाटतं की बाबा आता जी हे बघा संकटाची चाहूल तर आहे, संकट तर येणार आहे. मला वाटतं सगळ्यांनी की बाबा सगळ्यांनी फक्त एका मिनिटाची प्रार्थना करावी फक्त, की सगळ्यांना बघा संकट तर येणारच आहे ती, त्याच्यात काय वाद नाही, कारण की ती काय म्हणणार नाही की ही नैसर्गिक संकट आहे. पण आपण परमेश्वराला प्रार्थना करून प्रार्थना करून त्या संकटाची थोडीशी तीव्रता आपण कमी करू शकतो की बाबा जेणेकरून कुणाच्या जीविताला हानी होणे, कुणाचा जीव जाऊ नये, सगळ्यांचं सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांना सुख शांती मिळावी, एवढी तरी आपण प्रार्थना केली तरी निदान त्या संकटाची तीव्रता कमी होईल असं मला वाटतंय मित्रांनो. तर एक मिनिट, फक्त एक मिनिट. आणि ही मला असं शंभर टक्के वाटतं की ही प्रार्थनामध्ये बरीच ताकद आहे. प्रार्थनाने बरंच संकट दूर झालेलं आहे. ती कधी दूर होते? ज्या टायमाला आपण ईश्वराला आपण आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या प्रार्थनामध्ये कुठला स्वार्थ नसला तर ती प्रार्थना आपली फळाला येते. बघा तुम्ही प्रयत्न करून सगळ्यांनी एकच प्रार्थना करा की बाबा कुणाच्याही जीविताला हानी होणे, बस एवढंच, बाकी काही होऊ द्या, काही होऊ द्या. ह्याच्या आधी पण शेतकऱ्यांनी बरीच संकटं झेललेली आहे ती आणि उघड्या छाताडावर झेललेली आहे ती. शेतकरी तयार आहे संकटाला. ही काय संकट आजचं नाही, ह्याच्या आधी बी अशी लई संकट आलेली आहे ती, लई दुष्काळ सोलापूर जिल्ह्याने सोसलेला आहे. पण अडचण अशी आहे की एक वर्ष कोरडा दुष्काळ पडतोय, एक वर्ष ओला दुष्काळ पडतोय, दुष्काळावर दुष्काळ ही पडतातच आणि सगळं दुष्काळ सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सुद्धा सहन करतोय, त्याला ती घाबरणार नाही. फक्त एक प्रार्थना करा की कुणाच्या जीविताला हानी होऊ नये. बरीच लोक आत्महत्या करायला लागली, बरेच जणांचं सगळं प्रपंच सगळं धुवून गेलं, उद्ध्वस्त झालं. तेवढं फक्त मला वाईट वाटतं की बाबा कुणाची जीवित हानी होऊ नये एवढी एकच प्रार्थना.
जय गुरुदेव दत्त.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
मैना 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 भिजली आली इथं. डॉन पण आला. या बसा बसा बसा, जाऊ नका कुठं, या. ती मैना थोडी घाबरती मला. काय झालंय मंडळी, बाहेर पाऊस चालू आहे. तुम्हाला सांगतो, परत पाऊस सांगितलाय भरपूर. तर आज सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता वाजले जवळजवळ साडे दहा आणि आज सकाळ सकाळ मी गावात जाऊन आलो, क्षितिजला सोडवून आलो आणि येताना पाऊस लागला. पाऊस लागला की म्हणलं आज पाऊस सांगितलायच. आज आहे तारीख, मला वाटते आज तारीख माझ्या लक्षात नाही, असू द्या, पण आज वार आहे शुक्रवार. आणि मैना भिजून आली आली. मैना बस की ग, बस बस इथं. डॉन तिथं जाऊन बसलेला आहे तिकडं. आज दिवसभर पाऊस सांगितलेला आहे. तर अशा टायमात काय करावं आता? मैना थांब, भिवू नको भिवू नको, नाही काय करत तुला, बस. बरं, सारखा पाऊस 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 आणि बाहेर जायला येत नाही काय नाही, आणि घरात असं निवांत पांघरून घेऊन झोपू वाटतंय. कुठलं तरी चांगली पुस्तकं वाचू वाटते ते, नाहीतर मग मराठी जुनी गाणी मला ऐकायला लय आवडतं अशा टायमात. जी वेळ आपला हळूहळू हळू निघून जाईल कसा ही मी बघत असतो कधी पण. नाहीतर मग एक काम करत असतो, निवांत झोपायचं. आणि झोपेची धुंदी एवढी आणायची एवढी आणायची की उठाय उठूच वाटत नाही. मग असं मनाला ती आळशी करून टाकायचं. मग वेळ हळूहळू हळूहळू निघून जातो. नाहीतर एवढा मोठा वेळ जाणार कसा, बाहेर सारखा पाऊस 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 पाऊस. मैना थोडी घाबरती मला, थोडी बसती. तर मस्तपैकी ते शेंगदाणा भाजले होते. हिने आत्ताच जाऊन एवढ्यात कोथिंबीर कांद्याची पात आणली, थोडा कडे कढीपत्ता आणला, कांदा चिरून घ्यायला लागली.
भिजायला लागले म्हणून थोडेच आणले.
आणि करणार आहे आज शिळ्या भाकरीचं तुकडं. इथं एक शिळी भाकर आहे, चपाती पण आहे ना एक, असू दे, ते बनवते याच्यात तिथं टाक, सगळं नाश्ता तर होईल.
ताजी आहे ती. टाकते की. हम्म.
मी घेतलं ते थोडंसं फुटाणं खायला. फुटाणं तसं ज्यांना सर्दी झाली का त्यांच्यासाठी खायला लय चांगलं असते, तर सर्दी बरी होते, कारण की ही कफ शांत करणार आहे. कफ शांत करणार असून वात वाढवणार आहे, लक्षात असू द्या. पोटात ज्यांना पोटात वायू होतोय त्यांनी हरभऱ्याचं सेवन करू नये, <laughs> नाहीतर गॅस होतो लय मोठा.
वाट
पण मी बाहेरचं वातावरण बघून म्हणलं थोडंसं खावं हरभरं आपलं फुटाणं.
पाट टाकू?
हम्म टाक की, मस्त लागतं त्याला.
तुकड्यामध्ये पाट टाकू?
तर मिक्सरमधनं दोन्हीचं चांगलं असं चूर्ण करून घेतलं, भाकरीचं आणि चपातीचं. आणि मी वाट बघतोय आता कधी होते त्याला तुकडं आणि कधी माझ्या पोटात जात त्याला.
<laughs>
<laughs> लय आवडते त्याला तुकडं, सगळ्यांना आवडते.
तुकडं सगळ्यांना लय आवडतं, पण मीच करत नाही. कुठं शिळा खायचं असं वाटतं मला.
तर मंडळी इथून म्हणजे आमच्या जाग्यापासून एक वीस किलोमीटर अंतरावर सीना नदी गेलेली आहे. पंधरा वीस किलोमीटर अंत नाही नाही पंधरा नाही वीस किलोमीटर जरा वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर ना सीना नदी गेलेली आहे. आणि सीना नदीच्या कडेचा जो परिसर आहे का तो इतका बेकार हालत झाली लोकांची की, की नावच काढ नका. एवढा पाऊस कधीच झाला नव्हता एवढा पाऊस झाला. आणि सीना नदीनं तिचं पात्र सोडून चार चार पाच पाच किलोमीटर इकडं पण आणि तिकडं पण अशी इतक्या लांबवर तिचं पात्र पाणी पसरलेलं आहे. लोकांच्या घरांनी पाणी गेलं, अन्नधान्याचं वाटोळं झालं, लई वाईट अवस्था झाली. तर असं व्हायला नाही पाहिजे बरं का, पण झालं आता काय करता, असं होई नाही. पण रेकॉर्ड आहे आजपर्यंत की शंभर शंभर वर्ष पाऊस असा एवढा कधीच झाला नव्हता. जुनी माणसं सांगते ती तेवढा पाऊस आता व्हायला लागलेला आहे. आता ह्याच्या मागे शास्त्रज्ञ त्यांचं मत मांडतेले, ती भाग वेगळा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही, कारण की मी जर बोलायला लागलो तर बऱ्याच लोकांना आवडत नाही ते बोलणं, मग ती मला काहीतरी वेगळंच वळण देते ते आपल्या व्हिडिओला, मला तसं काय करायचं नाही. पण मी ज्या जाग्याला राहतोय ह्या जाग्याला जवळ हिथनं एक जवळजवळ हजार दीड हजार फुटावर बेंद आहे. मागे एकदा ढगफुटी झाली होती, ढगफुटी म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला टाकलेला आहे. बेंदाला भयान पाणी आलं होतं नुसतं. तर ती ढगफुटी झाली तरीसुद्धा पाणी एवढा धोका नाही झाला, म्हणजे आम-, आम्हाला बी नाही, आमच्या गावाला बी नाही, आणि इथं तसं काही झालं बी नाही, कुणी म्हणजे जीवितहानी तशी काही झालेली नाही. आम्ही अशा जागेवर राहतोय जिथं भूकंपाचा पण एवढा त्रास होत नाही, किती पाऊस पडू द्या पुराचा झटका बसत नाही. पण इथनं चाळीस पन्नास किलोमीटर जर तुम्ही गेला तर पंढरपूर आहे, आणि इकडं एक जवळजवळ हां इकडं तीस चाळीस किलोमीटरवर जर गेलो तर भीमा नदी आहे इकडल्या बाजूला, म्हणजे पश्चिमेकडं आमच्या, आणि पूर्वेकडं आहे सीना नदी. पण कधी आम्हाला धोका नाही अशा म्हणजे अशा जाग्यावरच आम्ही आहे की इथं जास्त पुराचा त्रास होत नाही. फक्त इथं त्रास होतो बघा उन्हाळ्यात, कारण की ही भाग जी आहे का एकदम कोरडा भाग आहे आणि इकडं एवढा पाऊस पडत नाही. आत्ता आत्ता एवढा पाऊस पडायला लागलाय, पण ह्याच्या आधी एवढा पाऊस पडत नव्हता ह्या भागांमध्ये. पाऊस पडायला लागलाय आता, पाऊस पडायला लागला ही एका मनाने वाटतं बी चांगलं आहे, पण एवढा बी पाऊस नको, कारण की आमच्या लोकांनी ह्या आमच्या भागाने किंवा इथल्या जागेने एवढा पाऊस कधीच बघितलेला नाही, एवढा पाऊस पडायला लागला आहे. तर मंडळी आपलं तुकडं तयार झालं आहे मस्तपैकी. तुम्ही सुद्धा असं अधूनमधून बाहेर वातावरण जर असं असलं तर तुकडं बनवत जावं, लय मस्त आणि लय टेस्टी लागते.
पाऊस उघडला जरा, म्हणलं ह्यांना वैरण टाकावी आता. ह्यांना बाहेर बांधलं, इकडं वैरण टाकली. चिंगी तिकडं आहे, तिला एक कडब्याची पेंढी टाकली की बिनगुरी. पावसाळ्यात काय होतं, पाऊस पडला चिखल झाला की यांना चरा येत नाही चिखलामुळं. चिखलामुळं गवताचा नाश बी होतो. मग असे ह्यांना वैरण टाकलेली बरी. हो चिंगी, हा काय सुद्धा ठेवत नाही ते, चिपाट सुद्धा ठेवत नाही ते, कारण की ह्यांना जास्त नसतीच टाकत ना आपण, थोडीच वैरण टाकत असतो, कधीतरीच असते ते बी, त्याच्यामुळं काय नाही होत त्यांना. सगळीच्या सगळी चिपाड खाऊन टाकते ते. आता हे पाऊस उघडलाय तोवर खाऊन घेते लोक. पाखरं कशी चालली, पाऊस उघडलाय तोवर पोटं भरून घेतलेले. पावसाळ्यात लय हाल बरं का पक्ष्यांचं बी. तर मंडळी, पावसाळ्यामध्ये फक्त माणसाचाच हाल होत नाही तर सगळ्यांचा हाल कसं होतं तुम्हाला मी सांगतो. मधमाशांचं सुद्धा लय हाल होतात. आता आपलं आपल्या ज्या मधमाशा आहेत ते पेटीत ठेवलेल्या आहेत मी, माणसाने त्याला संरक्षण दिलं कारण की ते अंधारात राहणारी जात आहे. पण एक जात अशी आहे की ती अंधारात राहत नाही, ती उजेडात राहते. आणि वारा, ऊन, पाऊस ह्यांच्या संग त्यांना संघर्ष करावा लागतो. ती जात म्हणजे योगा ही. हे बघा, ही पावसात भिजतं आणि पावसात ह्यांना काम करायला येत नाही. पावसात मध भेटत नाही, पराग भेटत नाही, तर त्यामुळं लय अडचण येते ह्यांना. तरी मी ह्यांना उठवून लावत नाही. आपल्या इथं मोहळं बघा, ही इथं एक आहे, ह्या चिक्कूवर दोन आहेत. आता तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी, पण झाडात असल्यामुळं दाखवायला जमणार नाही. हे बघा, इथनं दिसतंय. हे बघा, इथं एक आहे, ही ही दोन, आणि ह्या इकडं ह्या बघा पुढं एक दिसतंय का, ते तीन. आणि बऱ्यापैकी चांगले झाले ते आता. आणि ही तर जास्त मोठं झालंय आता, जास्त मोठं झालंय. तर ही अशी मधमाशी आहे त्या की ह्यांना पावसात काम करता येत नाही आणि आपल्यासारखं त्यांचं बी हाल होत्यात. त्यांना खायला मिळत नाही, फुलांमध्ये पाणी गेल्यामुळं फुलांमधला रस काढा येत नाही, ज्याला आपण मकरंद म्हणतो, मध, ती मध काढायला जमत नाही. आता हे काम करायचा स्टॉप आहे त्या सध्या, माश्या उडत जात नाही, त्या येत नाही त्या कुठं. आता आपण आपली जी पेटी आहे तिथं बी जाऊ, त्यांच्याकडं पण बघू ते काय करते ते असल्या पावसात. तर इथं आपण हळद लावलेली आहे, हळद चांगली आली. आणि ही जी दिसतंय ही हळद नाही, ही आहे जंगली अद्रक. हो का, ही एक जंगली अद्रक, ही हळद आहे, ही हळद आहे, आणि ह्याच्या शेजारी ही आहे ती जंगली अद्रक आहे.
इथं आपली पेटी, तर वाट बघू माशी येते जाते का. आली बाबा, चालली चालली चालली, येणं जाणं चालू आहे. एकदम कमी प्रमाणात आहे, एकदम कमी प्रमाणात आहे. पावसात त्यांना बाहेर काय जायला यायला येत नाही, काय नाही.
काय करताय?
ही इथलं गवत कापलं जरा, काय ना टाकावं म्हणलं जरा आता.
बर बरं केलं अहो कापलं, कारण हे आपलं काय म्हणते ह्याला डाळिंबाचं रोप जरा अडचणीत झालं त्याला. आपल्या दारापाशी आलेलं बघा दोन वर्षापूर्वी रोप.
नाही नाही गवत टाकू. अजून चार पाच दिवस भरपूर पाऊस सांगितलेला आहे ना, पोट भर खाऊ घालून आपलं आतमध्ये बांधून टाकू त्यांना.
हां गुरांना.
हा गवत टाकू तिघांना बी तिकडे नेऊ.
बरं बरं बरं. मी कशाला येऊ तिकडं?
बघ यायचं असलं ये, नाही तर राहू दे.
नाही येत आता चिखलात.
बर
इथं आपलं मस्तपैकी डाळिंबाचं रोप आलंय आपल्या दारात आलतं बघा दोन वर्षापूर्वी, ती लावलं होतं इथं. पण इथं इतकं गवत झालं ह्या गवताने त्याला वाढायला जागाच मिळत नव्हती. आता काढलंय गवत. आणि मी आली इकडं आता कोथिंबीर बघायला, पण पावसाने काय झालंय माहितीये का, सगळा शीच झालंय. हाय हाय चांगली कोथिंबीर आहे इथं पण. इकडं आहे या मिरचीच्या रोपात आहे अशी कोथिंबीर आहे आपली मस्तपैकी घ्यायची काढून. तर मी कोथिंबीर उपटून कधी घेत नाही, खुडून घ्यायची, म्हणजे त्याला परत फुटून येते. तर आता तुम्ही म्हणसाल परत येते का फुटून, तर हो का इथं बघा, एक सर माग सर जाऊ दे आता ते. इथं बघा ही मी खुडून घेतलेली आहे आणि ह्याला परत ही आलेलं आहे. हो का इथं पण खुडलेली आहे मी, हो का इथं खुडलेली आहे, ही परत फुटलंय बारकं. तर ह्याला बी आता परत खुडायचं असं. आणि असं केली की दोन तीन वेळा तर आपल्याला एका रोपापासून कोथिंबीर भेटते. अशी हाय कुठनं कुठं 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 इथं पण आहे, घेऊ आता गोळा करून.
तर मंडळी आज भाजी करायची आपल्याला शेवग्याच्या शेंगाची. त्याच्याबरोबर टमाटर चिरलंय, कांदा चिरलाय, कोथिंबीर चिरली. आणि हे काय दिसतंय बघा तुम्हाला, पुऱ्या, छोट्या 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 पुऱ्या इथं. आणि इकडं चालू आहे
गोल चिंच शिजवायला,
गुळ चिंच शिजवायला पाणीपुरी.
कारण आई त्या टायमाला ना शिजवूनच घ्यावं लागतं.
आज आपल्याकडं आहे पाणीपुरीचा बेत. मस्तपैकी बाहेर जरा थोडा पाऊस पडतोय, वात पाऊस आता बंद आहे पण वातावरण पावसाचं आहे.
हे करावं लागतंय.
आणि थोडंसं चटकमटक काहीतरी खावंसं वाटतं, तर त्याच्यामुळं आज केलेलं ह्यांनी पाणीपुरीचा बेत.
करू की बघ
पण पाणीपुरीच्या बेताबरोबर मस्तपैकी शेवग्याच्या बा
होतंय का?
बारीक करून घ्या.
शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी ती जर पोटात गेली तर मन एकदम शांत होईल आणि रात्रीच्याला चांगली शांत झोप लागेल. ह्यां ह्यांना काहीतरी पाहिजे असं थोडंसं चटकमटक. म्हटलं ठीक आहे करा, मी बी खाऊ लागतो तुम्हाला.
<laughs> आता आम्ही कायला मध्येच ते अजिबात येऊ देणार नाही.
नाही का?
हा अजिबात.
ही काय चटणी
हा मसाला काढलाय.
मसाला, त्याची पाणी ओतायचं झालं, चिंचेचं पाणी ना,
चिंच गुळाचं पाणी
हे हलवून घ्यायचं चांगलं.
हे सगळं बारीक करायचं.
नाही ते करतंय बापू, सोडा तुम्ही आता त्याला.
बरं, ओके ओके.
मी इकडे भाजी टाकते तोपर्यंत.
बारीक करायचं आणि मग
हम्म बारीक करायचं.
तर पाणीपुरीवर एकदम जबरदस्त असा
पाणीपुरी साधी आहे आपली, सिंपल.
सिंपल असू दे पण लय जबर केली लागा, चव एक नंबर लागायला लागली.
पाणी मस्त होतं, सापतंय पाणी चांगलं.
हम्म करम कुरम करम कुरम करम कुरम करम कुरम <laughs> चटक मटक चटक मटक.
चटपटीत माणसं आहे आम्ही,
थोडी झणझणला आली पाहिजे. क्षितिजच्या डोळ्यावर जरा झणझणीतपणा दिसायला लागलाय जरा.
झणझणीत झाली.
झाले ना? हा, मी फक्त तुमच्या डोळ्यावरचे दृश्य टिपून घेतोय कॅमेऱ्यामध्ये. कसं झालंय? खावा खावा. ती मला वाटते जरा थोडासा कांदा ही टमाटर थोडंसं अजून बारीक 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 एकदम बारीक असं बारीक तुकडं करायला पाहिजे.
दाताखाली होतात,
बरं वाटतं ना खायला, आहे का नाही?
दाताखाली बारीक बारीक होतात.
बरं झाला आमचा बापू तर तृप्त.
देऊ तुम्हाला
एक बनवून दे मला पाणीपुरी आणि भाकरी बनवून घे पटकन, म्हणजे जेवण करून रिकामं हो.
खरं
आज काय खरं नाही, पाऊस लय सांगितलाय.
आपल्या सावध राहावं लागेल. पूर आला तर आपल्याकडं
आलं मग बेंड व्हाय
हां
हां
बेंड व्हाईल की.
बेंत काय आपल्या
बेद वाहते. तीन दिवस झालं व्हायला चालू आहे, तीन चार चार दिवस झालं.
अजून ठोक्या पडला म्हणजे काय कसलं पाणी बेकार आहे का नाही? त्याला काय पावसाच्या पुढं कोणाचं चालत नाही.
हां
सावध आपलं, मला तर वाटतंय सलातवर जाऊन झोपावं आपलं पावसात रातभर.
हां.
हम्म साला पावर.
मस्तपैकी पाणीपुरी.